नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धा संपन्न उपासक उपासिका, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे धम्मसंगायनमध्ये. मी धर्मपाल साळुंके आपलं स्वागत करतो. या मागच्या काही दिवसांपासून आपण खूप चांगल्या पद्धतीने एक अग्रश्रावकांची अग्रश्राविकांची एक सिरीज सुरू केलेली आहे. भंते महामोग्गलान यांच्याबद्दल आपण बघितलं. याच्या भरपूर आधी आपण भंते सारीपुत्त यांच्याबद्दल बघितलं आणि खूप वेळा आधी आपण महाकाश्यप भंते यांच्या जीवनीबद्दल बघितलं. त्याची एक सिरीज हिंदीमध्ये सुद्धा आहे, भविष्यामध्ये आपण ते मराठीमध्ये सुद्धा कव्हर करूया. त्याचबरोबर आपण कुज्जुत्तरा बघितलं, त्याचबरोबर आपण नकुल पिता नकुल माता बघितलं, नंतर विशाखा माता बघितलं आणि खूप चांगल्या प्रकारे अजून खूप चांगल्या पद्धतीने खूप सारे अग्रश्रावक श्राविका बघणारच आहोत. आणि अशाच प्रकारे धम्मसंगायनचं पहिलं प्रकाशन आपल्या समोर येत आहे आणि याच्यामध्ये अग्रश्राविकांबद्दल, भिक्षुणी आणि भिक्षुणी ज्या अग्र होत्या याच्याबद्दल खूप चांगली प्रकारची माहिती आपल्याला मिळणार आहे. लवकरच हे पुस्तक अवेलेबल आहे, कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. आता आज आपण बघणार आहोत यशोधरा यांच्याबद्दल. इतिहासकारांनी यशोधरेबद्दल काय काय नाही लिहून ठेवलेलं आहे. पाली त्रिपिटकामध्ये जितकी माहिती आपल्याला यशोधरा यांच्याबद्दल मिळते ती तर फार बरोबर आहे, एकदम बरोबर लिहिली गेलेली आहे, खूप सारे संदर्भ सुद्धा आहेत. पण इतिहासकारांनी ज्यांना बुद्धांना थोडं बदनाम करायचं होतं, सिद्धार्थाला थोडं बदनाम करायचं होतं, त्यांनी काय काय स्टोरी लिहिली आहे, आपल्या आपल्या मनातलं काय काय लिहिलेलं आहे. आणि वाचत असताना खूप खेद सुद्धा होतो. यशोधरावरती बरेच काव्यचरित्र, खूप साऱ्या गोष्टी, कविता म्हणा, लेख म्हणा लिहिण्यात आलेले आहे. आणि यशोधरा किती त्रासामध्ये होती, किती तिने दुःख सहन केलं आणि शेवटी बुद्ध मग सात एक वर्षानंतर कपिल वस्तूला येतात असं वर्णन आहे. इतका त्रासामध्ये यशोधरा असते. वेगळी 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 खूप सारे कविता लिहिल्यात, खूप साऱ्या थिएटरमध्ये याच्यावरती नाटकं झालीत, खूप सारे पुस्तकं लिहिण्यात आले. यशोधरा यांच्याबद्दल आज आपण थोडंसं माहिती घेऊया आणि खरा इतिहास काय ते पण आपण बघूया, जो आपल्याला पाली त्रिपिटकामध्ये सापडतोय. ठीक आहे ठीक आहे. आता सगळ्यात मोठी आणि सगळ्यात पहिली स्टोरी सुरू होते. कुठनं हे सगळ्यात सुरुवात झाली. हा फोटो आपण सगळ्यांनी बघितलेला आहे, हजारो वेळेस बघितला असेल, डोळ्या खाल्ला गेलेला आहे. बरेच लोकांना, खूप साऱ्या लोकांना याची कल्पना सुद्धा असेलच. आपण जो फोटो बघत आहात तिथे आपल्याला खूप मोठा संघ दिसतोय, भगवान बुद्ध आहेत, ठीक आहे, आणि समोर एक माणूस झोपलेला आहे, तो चिखलामध्ये आहे आणि नंतर काही उपासक मंडळी त्यांच्या आसपास उभे आहेत, बसलेले आहेत. आणि एक उपासिका त्या बोधिसत्वाच्या, त्या व्यक्तीच्या एकदम जवळ सुद्धा आहे. ठीक आहे, खूप चांगल्या प्रकारे याची डिटेलमध्ये माहिती बऱ्याच सुत्तांमध्ये आहे, जातकामध्ये आहे, जातकाच्या सगळ्यात सुरुवातीला सुद्धा आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कोणाला यांचं नाव माहिती आहे का, हे कोणते बुद्ध आहेत? ठीक आहे, कोणाला माहिती असेल तर लगेच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी आता लगेच दोन सेकंडमध्ये सांगेलच. ठीक आहे, दीपांकर बुद्ध.
दीपंकर बुद्ध आहेत, ठीक आहे, दीपंकर बुद्धांचा काळ असतो आणि अशा वेळेस हा तपस्वी हिमालयामधनं नुकताच त्या शहरामध्ये आलेला असतो, गावामध्ये आलेला असतो. काल परवा खूप जोरात पाऊस पडलेला असतो म्हणून थोडंसं रस्ते खराब झालेले असतात, चिखल झालेला असतो, लोक ते साफ करत असतात, गाव पूर्ण सजवलेलं असतं की बाबा काय झालं काय झालं, कोण येते, तो विचारपूस करतो. तेव्हा त्याला कळतं बुद्ध येतात. बुद्ध शब्द फार ओळखीचा वाटतो, ठीक आहे. मग असं वाटतं की क्या बात आहे, बुद्ध येत आहेत आणि हे लोक इतक्या छान चांगल्या तयारीमध्ये लागलेले आहेत, का नाही मी यांना मदत करू. तो तपस्वी त्याचं श्रमदान करू लागतो, बघतो तथागत सम्यक संबुद्ध बुद्ध येत आहेत. हा अजून जोरजोरामध्ये काम करतोय की बाबा बुद्ध इकडनं जातील तर बुद्धाच्या पायाला हा चिखल लागू नये. खूप चांगल्या प्रकारे साफ करतोय करतोय करतोय, मेहनत घेतोय. बुद्ध जवळ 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 आले, बुद्ध येतात, थांबतात आणि तो असा विचार करतो की ह्या चिखलातनं जात असताना त्यांच्या पायाला घाण लागू नये म्हणून तो स्वतः पालथा होऊन जातो की बाबा बुद्ध आणि संघ माझ्या अंगावरून जातील म्हणून. अशा प्रकारे हा प्रसंग फार मोठा आहे आणि खूप चांगल्या प्रकारे याला वर्णन केलेलं आहे. खूप लोकांनी याला ऐकलं पण आहे, वाचलं पण आहे. तेव्हा तो व्यक्ती बुद्धांकडे बघतो, बुद्धांची आभा बघतो, बुद्धांचा तेज बघतो, प्रसन्न होतो, मनामध्ये श्रद्धा उत्पन्न होते. तिथल्या तिथे तेव्हाच्या तेव्हा तिथे अरहंत होऊ शकला असता तो व्यक्ती, तपस्वी होता, पण नाही. तिथल्या तिथे अरहंत होऊ शकला असता पण नाही. पण बुद्धांना बघून एक मनामध्ये एक इन्स्पिरेशन येते, प्रेरणा येते, एक खूप मोठा धम्म संवेग होतो, विचार येतो आणि असा विचार करतो की मी पण असा बनू शकतो का, मी पण असा बुद्ध बनू शकतो का, सम्यक संबुद्ध बनू शकतो का. आणि मनातल्या मनात बुद्धांसमोर याचना करतो, इच्छा प्रकट करतो, याचना करतो. बघा, याचना केल्याशिवाय काही मिळत नाही, इच्छा प्रकट केल्याशिवाय मिळत नाही, धम्म सुद्धा मिळत नाही, म्हणून याचना करावी लागते. आता आणि मनातल्या मनात बुद्धांना याचना करतोय की मी बोधिसत्व, मी बुद्ध बनू शकतो का. मग भगवान दीपंकर बुद्ध त्याच्या चित्ताची पारामी बघून, त्याचं कुशल कर्म बघून मग घोषणा करतात, चार असंख्य एक लाख कल्पानंतर हा तपस्वी, हा सुमेध आता हा भविष्यामध्ये गौतम बुद्ध म्हणून हा उत्पन्न होईल. अशा ही कथा फार मोठी आणि खूप डिटेलमध्ये सुद्धा आहे, थोडक्यात सांगतोय. पण आता ह्या आपल्या आजच्या कथेचं कॅरेक्टर कोण आहे? मेन कॅरेक्टर साईडला बसलेली जी व्यक्ती बसली आहे, हातामध्ये एक कमळाचं पुष्प घेऊन बसलेली आहे, कोण? सुमित्रा. ती आता जेव्हा बुद्ध ही आकाशवाणी समजा ही ही आता भविष्यवाणी करताय की हा व्यक्ती बोधिसत्व आहे आणि भविष्यामध्ये हा असा असा बुद्ध बनणार आहे, तेव्हा मनामध्ये विचार करते आणि संकल्प करते की हा व्यक्ती जिथे जिथे जन्म घेईल, जिथे जिथे याच्या पारामी पूर्ण करेल, तिथे तिथे मी जन्म घ्यावा, तिथे तिथे मी याची अर्धांगिनी बनून, याची पत्नी बनून मी याला याचं पुण्य पारामी करण्यासाठी मदत करावी, असं ती मनामध्ये इच्छा करते, मनामध्ये संकल्प करते. हे दोघी न तिथल्या तिथे त्याच जन्मांमध्ये बुद्धांच्या संघामध्ये राहून स्वतःपन्न किंवा अरहंत बनू शकले असते, तितक्या त्याच्या पारामी होत्यात. पण किती मोठा निश्चय केला, किती मोठा संकल्प केला. आणि मित्रांनो, चार असंख्य एक लाख कल्प इतका मोठा काळ मेहनत घेण्यासाठी आम्ही घालवायला तयार आहोत, आम्ही खर्च करायला तयार आहोत. का? कारण की एकाला सम्यक संबुद्ध बनायचं आहे आणि एकीला याला बोधिसत्व अवस्थेमध्ये पारमी पूर्ण करण्यासाठी मदत करायची आहे, म्हणून मेहनत घ्यायची आहे. बघा, असं मी याला पुटअप केलं. खूप छान एक कथा आहे, खूप छान एक गोष्ट आहे. अंगावरती काटे येतात जेव्हा आपण वाचतो किंवा ऐकतो. असं इतके चार असंख्य एक लाख कल्प एखादा व्यक्ती पारमी पूर्ण करण्यासाठी घेतोय. ठीक आहे. आणि जेव्हा जेव्हा मनुष्य धर्मामध्ये असेल किंवा देवता लोकांमध्ये असेल किंवा कुठल्या प्राण्याच्या योनीमध्ये असेल तेव्हा तेव्हा सुद्धा यशोधरा सोबत आहे. का? पारमी पूर्ण करण्यासाठी, पुण्यकर्म करण्यासाठी. आपल्याला जातकाचे खूप सारे रेफरन्सेस सापडतात की कुठल्या कुठल्या जातकामध्ये यशोधरा या बोधिसत्वासोबत होतात. बघा, एवढे सारे रेफरन्सेस आहेत. इतक्या जातकामध्ये बोधिसत्वासोबत आपल्याला यशोधरा माता जन्म घेताना दिसते. जातक नंबर पंच्याण्णव, दोनशे नऊ इतके नंबर आहे. महावेसंतर जातकांपर्यंत ही पूर्ण स्टोरी आहे. ठीक आहे. आता मी हे का सांगतोय ना, कारण की काही लोकांनी खूप इतिहास लिहिला आणि इतिहास चुकीचा पण लिहिला, त्यांच्या त्यांच्या चष्म्यातनं, त्यांच्या त्यांच्या दृष्टिकोनातून. पण आपले मुद्दे मांडत असताना इतिहास कुठल्या कुठे चालला गेलेला आहे आणि खरी गोष्ट कुठल्या कुठे राहिलेली आहे, तिथे आपण थोडंसं प्रकाश टाकूया यशोधरा यांच्या जीवनावर. आता यशोधरा माता आपल्याला इथे साईडला दिसतं की इतक्या जातकांमध्ये सोबत होते. आता इतके जातक तर फक्त रेफरन्स आहे. जातकाची एकूण संख्या किती कोणीतरी कमेंट बॉक्समध्ये सांगा, कोणाला माहिती असेल तर. ठीक आहे. आता बघा, सम्यक संबुद्धांनी त्यांच्या पूर्वजन्मामध्ये बोधिसत्व असताना भरपूर जन्म घेतले. पाचशे सत्तेचाळीस घेतले का नाही, तो तर जातकाचा नंबर आहे. त्यांनी असंख्य जन्म घेतले, असंख्य जन्मामध्ये त्यांनी पारामी पूर्ण करत आलेले आहेत. तेव्हा तेव्हा यशोधरा त्यांची धर्मपत्नी म्हणून होती, बरोबर. असं आता सिद्धार्थ जेव्हा सम्यक संबुद्ध बनतात त्याची खूप छान स्टोरी आहे. आणि परत कपिल वस्तूला पण येतात, आपल्या पित्याला भेटतात, आपल्या बा आपल्या मातेला भेटतात, नंतर बायकोला भेटतात, ठीक आहे, पूर्वीची बायकोला भेटतात, यशोधरेला भेटतात. आणि लोकांनी असं लिहिलेलं आहे की बाबा बुद्ध सोडून गेले, बोधी सिद्धार्थ सोडून गेला बायकोला, मग बायको इतक्या त्रासामध्ये होती, तिने कसं मुलाला सांभाळलं, तिने कसा त्रास सहन केला, वेगळे वेगळे. सांगायचा अर्थ इथे असा मित्रांनो, इतके सारे जन्म घेतल्यानंतर आता यशोधरा आणि बोधिसत्व सिद्धार्थ एकाच दिवशी जन्माला येत आहेत. काय पारामी बघा तुम्ही, असंख्य जन्मांमध्ये हे दोघी खूप सारे कल्प, खूप सारे हजारो कल्पांपर्यंत खूप चांगल्या प्रकारे पुण्यकर्म करत आलेले आहेत. आणि जेव्हा त्यांचा शेवटचा जन्म आहे, दोघे एकाच दिवशी जन्माला येत आहेत. कळतंय तुम्हाला किती मोठी गोष्ट आहे? ठीक आहे. बुद्धांसोबत बोधिसत्वासोबत जन्म घेणारे काही लोक असतात, त्याच्यापैकी यशोधरा कंटक आहेत, नंतर ते बोधिवृक्ष आहे, अजून सहा सात लोक आहेत. ठीक आहे.
नंतर मग कुठे जन्म झाला, बरोबर? तर कोलिय, शाक्य आणि कोलिय, तर कोलियांमध्ये सुप्रबुद्ध त्यांचे वडील आणि अमिता यशोधरांची आई, जी अमिता सिद्धार्थाची सखी आत्या लागते. त्यावेळेस असं चुलतांचं लग्न लागायचं, कझन मॅरेजेस तेव्हा होत असायचे, अशा प्रकारे. ठीक आहे. आता सोळाव्या वर्षी यांचं लग्न होतं, बरोबर. नंतर राजा शुद्धोधनाने बोधिसत्व भटकून जाऊ नये, हा गृहत्याग करू नये म्हणून खूप चांगल्या प्रकारे व्यवस्था सुद्धा केलेली असते. पण त्या चाळीस हजार सुंदर मुलींनी वेढलेला असा हा सिद्धार्थ राजकुमार होता. त्याला राहण्यासाठी तीन तीन महल होते प्रत्येक ऋतूसाठी, आणि सौंदर्याने एकदम नटलेला भरलेला आणि आजूबाजूला फक्त सौंदर्य सौंदर्यच आहे अशा अवस्थेमध्ये हा वाढलेला सिद्धार्थ बोधिसत्व अशा प्रकारे वाढवलं. आणि त्याच्यामधले सगळ्यात सुंदर अशी यशोधरा, बरोबर. विचार करा, बोधिसत्वाची एखादी पत्नी असेल, बरोबर, जो आता बुद्ध बनणार आहे त्याची बायको किती सुंदर असेल, किती गुणांनी युक्त असेल, असं एखादी दुसरी व्यक्ती जगामध्ये किंवा जम्बूद्वीपामध्ये असेल का, असं पण विचार केला गेला पाहिजे. ठीक आहे, मी अजिबात वाढवून चढवून सांगत नाहीये, जे पालीमध्ये वर्णन आहे तसंच सांगतोय. उलट मी काय माझ्याकडनं काहीतरी कमी सांगितलं जाऊ शकतं, इतकं चांगल्या पद्धतीने यशोधरेचं चांगल्या प्रकारे वर्णन केलेलं आहे पाली त्रिपिटकामध्ये. आता वयाच्या सोळाव्या वर्षी यांचं लग्न होतं, ठीक आहे, बालवय आहे, कालांतराने मोठे होतात. आणि पहिलं बाळ होतं वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी, ठीक आहे, पहिलं बाळ होतं वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी. बोधिसत्व कसे होते, सिद्धार्थ कसा होता, सिद्धार्थाचा स्वभाव तर यशोधराला नवीन नव्हता, बरोबर. एकतर आत्याची मुलगी समजा, लहानपणापासून ओळख पण असेल, बरोबर. त्याच्यानंतर सोळा वर्षापासून एकोणतीस वर्षापर्यंतचा तेरा वर्षाचा प्रवास किती छान प्रकारे यशोधराने सिद्धार्थाला ओळखून घेतलं असेल की सिद्धार्थ हा शांत आहे, याच्यामध्ये खूप क्युरिओसिटी आहे, खूप सारे प्रश्न आहे, बरोबर, खूप सारी दया आहे, मया आहे, खूप सारी करुणा आहे. सिद्धार्थ नेहमी एकांतामध्ये असतात, सिद्धार्थाला भरपूर प्रश्न पडलेले असतात, दुःख काय आहे किंवा खूप साऱ्या गोष्टींमध्ये सिद्धार्थ हा चिंतेमध्ये असतो, विचार करत असतो, त्याला एकाग्र आवडतो, त्याला एकाग्रपणा, त्याला एकांतपणा आवडतो. का हे यशोधरेला माहीत नव्हतं? नक्कीच माहीत असेल. आणि यशोधराच्याही खूप साऱ्या पारमी असतील ना, त्यांनाही माहिती असेल की हा व्यक्ती काही संसार करणार नाहीये, बरोबर. याच्या बापाने, याच्या वडिलांनी, शुद्धोधनाने इतकी चांगली व्यवस्था करून ठेवलेली आहे, पण हा व्यक्ती काय टिकणार नाहीये. का हे यशोधराला माहिती नसेल? यशोधरा जन्म जन्मांपर्यंत खूप चांगल्या प्रकारे बोधिसत्वाला बघत आलेली आहे. बोधिसत्वाने किती वेळेस नेक्खम्म केलेला आहे, घरदाराचा त्याग केलेला आहे, भिक्षू बनलेला आहे, खूप चांगल्या प्रकारे भिक्षू धर्म पण पाळलेला आहे, त्याच्या आधी गृहस्थ धर्म सुद्धा पाळलेला आहे मित्रांनो. तर ह्या वेळेस यशोधरेला याची आयडिया का नसेल, असा विचार तर असेलच की हा व्यक्तीची भविष्यवाणी झालेली आहे, बरोबर. तेरा वर्षामध्ये यशोधराने खूप चांगल्या प्रकारे सिद्धार्थाला बघून घेतलेलं असेल की नाही बाबा, याचा काही संसारामध्ये अजिबात इंटरेस्ट नाहीये, बरोबर. आणि जी भविष्यवाणी झालेली आहे नक्कीच ही भविष्यवाणी सुद्धा पूर्ण होऊ शकते की हा घरदारामध्ये तर नाहीये, हा पक्का अहिंसावादी आहे, याच्याकडनं हिंसा होणारच नाही, तर हा काय चक्रवर्ती सम्राट बनेल, बरोबर. हा नक्कीच घरदार त्याग करून हा नक्कीच सम्यक संबुद्ध बनेल. याची वाटत नाही एखादी आयडिया एका बायकोला असेल जिने तेरा वर्ष एखाद्या व्यक्तीसोबत काढलेले असेल तर, बरोबर. किती आयडिया असेल की हो याच्या एखा काय लहानपणापासूनच त्याला ओळखून घेतलेलं असेल की हा व्यक्ती कसा आहे, संसार करत असताना किती शोर झाली असेल की हा व्यक्ती संसारामध्ये टिकणारा नाहीये, बरोबर. याला अजिबात कुठल्या रसामध्ये, कुठल्या गंधामध्ये, कुठल्या आसक्तीमध्ये, कुठल्या रूपामध्ये याला काही इंटरेस्ट आहे. एक एवढी सुंदर बायको असताना, चाळीस हजार सुंदरी आसपास असताना सुद्धा हा व्यक्ती भटकत नाहीये. हा व्यक्ती एकांतामध्ये असतो, शांतप्रिय आहे, बरोबर. त्याला कुठल्याच रूपामध्ये आकर्षण नाहीये. काही बायकोने यशोधरेने ओळखलं नसेल, बरोबर. आणि मग जेव्हा लोक असा इतिहास लिहितात की यशोधरा खूप त्रासामध्ये होती, हे कसं पटतंय? ठीक आहे. आता आता गोष्ट येते वया वय वर्ष एकोणतीस झालेलं आहे, पहिलं बाळ झालेलं आहे. सिद्धार्थाला सिद्धार्थाला खूपदा घरदार सोडून द्यायची इच्छा आलेली असते आणि त्याच्या काही दिवसांआधीच जेव्हा ग जेव्हा नगराचं प्रदक्षिणा मारलेली असते, चार प्रसंग दिसतात. त्या चार प्रसंगाने खूप सारा संवेग, धम्म संवेग म्हणा, खूप सारे विचार, आता एकदम विचारांचं फार मोठं धरण फुटलेलं आहे समजा. आणि इतक्या विचारामध्ये बोधिसत्व सिद्धार्थ पडलेला आहे. बोधिसत्वाला या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहे, खूप परिश्रम घ्यायचे, कठीण घ्यायचे, आज जाऊ की उद्या जाऊ असा हा विचार करतच आहे. आणि नंतर रात्री खबर येते की बाबा तुम्हाला पुत्र प्राप्ती झालेली आहे, मुलगा झालेला आहे. सिद्धार्थ तेव्हाच्या तेव्हा विचार करतात की हा शब्द किती गोड आहे ऐकायला, मुलगा झालेला आहे, मला पुत्र झालेला आहे. आत्ताच्या आता आता काही क्षणच झालेले आहे ऐकून आणि मुलाबद्दल इतकी आसक्ती झालेली आहे. कालांतराने ही आसक्ती अजून वाढत जाईल आणि नंतर मला गृहत्याग करणं अजून कठीण होईल. ठीक आहे, आत्ताच मुलगा झालाय, आत्ता मला ही खबर आलेली आहे आणि एवढी आसक्ती आत्ताच, कालांतराने मुलगा मोठा होत जाईल, मुलाबद्दल माझी अजून आसक्ती वाढत जाईल आणि मला पुढे घरदार त्याग करण्यासाठी, गृहस्थ त्याग करण्यासाठी अजून किती त्रास होईल, किती कठीण होऊन जाईल, असं या ठिकाणी सिद्धार्थ विचार करतायत. मग सिद्धार्थ काय करतात, जातात. तुम्ही एक फोटो बघितला असेल, साईडला आपण बघू फोटो की सिद्धार्थ दारामध्ये उभे आहे, पडदा साईडला करतायत आणि आपल्या होणाऱ्या आपल्या झालेल्या नवजात बाल जो जो बालक आहे, शिशु आहे, राहुलकडे बघतायत. आता राहुलच्या शेजारी आई झोपलेली आहे, बरोबर. आईचा हात त्या बाळावरती समजा.
जर बोधिसत्व, जसं ती जसं त्रिपिटकामध्ये सांगितलं तसं मी सांगतो, जर बोधिसत्व सिद्धार्थ तिथे गेले असते, त्यांनी बाळाला उचललं असतं, बरोबर, बाळाला घेतलं असतं जवळ, काय झालं असतं, यशोधरा पण उठली असते. ठीक आहे, ओके. बाळाला हातात घेतलं असतं तर बाळ काय असं शांत राहिलं असतं, बाळ ओरडू लागलं असतं, ओरडू लागलं असतं, यशोधरा पण उठली असती. त्या बाळाच्या आवाजामुळे काय झालं असतं माहितीये, आजी आजोबा जे आता झोपलेले ते सुद्धा उठलेले असते की बाबा बाळाचा आवाज येतोय, बरोबर. आणि आजी आजोबा म्हणजे राजा राणी उठले तर त्यांनी सगळ्या दास दासींना उठवलेलं असतं की बघा मुलाला काय झालं, मुलगा रडतोय, किंचाळ्या मारतोय. अशा वेळेस गृहत्याग करणं तर सोडूनच द्या, ते होऊ शकलं नसतं. असा सगळा विचार इथे आता बोधिसत्व करतोय आणि म्हणून तो तिथल्या तिथे दारामधूनच आपल्या मुलाला बघतोय. त्या मुलाचा चेहरा पण बरोबर दिसत नाहीये, कारण की त्याच्या नजीकच यशोधरा झोपलेली आहे. आणि तिथल्या तिथे बोधिसत्व विचार करतात की जर मी असं काही केलं तर असं असं होऊ शकतं आणि आजची रात्र नंतर कदाचित मला नंतर चान्स मिळेल का घरदार सोडायला, याची पण गॅरंटी नाही. म्हणून सिद्धार्थ तिथल्या तिथे गृहत्याग करतात. मित्रांनो, कालांतराने सिद्धार्थ बोधिसत्व बनतात आणि कालांतराने अजून एक काळ असा येतो की परत आता कपिलवस्तूकडे बोलावणं आलेलं आहे आणि बुद्ध जातात, भगवान तर जातात. खूप चांगल्या प्रकारे त्यांचं स्वागत होतं. ही कथा फार मोठी आहे, इथे मी जात नाही. आता सरळ आपण एंट्री करूया की आता भोजनदानासाठी राजाने बुद्धांना बोलवलं. बुद्ध आता, भगवान बुद्ध आता राजमहालामध्ये गेलेले आहेत आणि भोजनाची वेळ समजा झालेली आहे, भोजन वगैरे झालेले समजा. आता सगळं काही इथे होत आहे. इथे समजा हॉलमध्ये सगळे बसलेत, भंते लोक बसलेत, भिक्षू संघ आहे, बुद्ध आहे, शुद्धोधन राजा आहे, महाप्रजापती गौतमी आहेत, ठीक आहे. आणि अशा प्रकारे तिथे फक्त एक व्यक्ती नाहीये. कोणती व्यक्ती नाहीये? यशोधरा नाहीये. यशोधरा नाहीये. यशोधरा आतमध्ये आपल्या कक्षामध्ये आहे, बेडरूममध्ये आहे. यशोधरा अजून हॉलमध्ये बुद्धांना भेटायला आलेली नाहीये. यशोधरा काय विचार करते माहिती मनातल्या मनात तिथे आतमध्ये राहून, की जर माझ्यामध्ये आजही काही गुण असतील, आजही माझ्यामध्ये काही क्वालिटीज असेल, आजही माझं कॅरेक्टर जसं बुद्ध मला, जसं मला बोधिसत्व सोडून गेले, जसं माझं कॅरेक्टर तेव्हा होतं, आजही तसंच माझं चारित्र्य आताही असेल ना, तर बुद्धा स्वतः मला भेटायला येतील इथे. ठीक आहे, ती हॉलमध्ये जात नाहीये बुद्धांना भेटायला. जर माझ्यामध्ये ते गुण असतील, जर माझं चारित्र्य अजूनही तसंच असेल, तर स्वतः बुद्ध मला भेटायला येतील, असं इथे यशोधरा मनातल्या मनात विचार करते. ठीक आहे. आणि होतं काय, बुद्ध म्हणतात की मी आता यशोधरेला भेटायला जातो, यशोधरेच्या रूममध्ये, बेडरूममध्ये, बरोबर. आणि जाण्याच्या आधी आधीच सांगतात, आजूबाजूला भंते लोक आहेत की यशोधरा मला भरपूर वर्षांनंतर भेटणार आहे, ती मला भरपूर वर्षांनंतर दिसणार आहे. कदाचित ती भानमध्ये नसेल की मी आता तिचा पती नाहीये, आता मी सम्यक समृद्ध आहे, मी श्रमण आहे, मी बुद्ध आहे, पण कदाचित तिच्या भेटण्याची पद्धत थोडी वेगळी असू शकते. मला भेटत असताना ती मला स्पर्श सुद्धा करू शकते, तेव्हा तिला अजिबात कोणी थांबवू नये असं सरळ सरळ बुद्ध सांगतात. ठीक आहे. आता होतं काय, बुद्ध जातात, बुद्ध बसतात आणि यशोधरा खूप प्रेमाने करुणामयीने बुद्धांच्या पायावर डोकं ठेवून बुद्धांना नमस्कार करते. बुद्ध आशीर्वाद देतात. हा प्रसंग खूप मोठा आहे. खूप छान प्रकारे जेव्हा तुम्ही आता वाचाल अंगावर शहारे येतात, काय कॅरेक्टर आहे. ठीक आहे. आणि त्यावेळेस आता शुद्धोधन समोरच उभे आहेत, ते आता आपल्या मुलीची म्हणजे आपल्या सुनेची आता गुणगान गातायत. कसं गुणगान गाताय बघा. आता शुद्धोधन राजा गुणगान गाताय आपल्या सुनेचं. काय म्हणतायत ते? म्हणतायत की जेव्हा जेव्हापासून बुद्ध तुम्ही घर सोडून गेलेले आहेत ना, त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच जेव्हा लोकांना खबर आली तेव्हा किती राजे, किती सुंदर सुंदर राजकुमार हे यशोधरेच्या प्रेमामध्ये पडून तिला लग्नासाठी प्रस्ताव मांडू लागलेत. राजा राजाचे मुलं कितीतरी लोक येऊन गेलेत, पण हिने ते त्याच्याकडे ढुंकून सुद्धा बघितलं नाहीये. पुढे म्हणतात की जेव्हापासून यशोधरेला कळलं की सिद्धार्थ बोधिसत्व आता मुंडन करून राहत आहे, तेव्हापासून यशोधरा मुंडन केलेलं आहे यशोधराने. तेव्हापासून यशोधरेला कळतं की बुद्ध साधे कपडे घालतात, एकदम महागडे कपडे नाही आहेत, कोणी दान दिले ते कपडे घालतात, रस्त्यावरती पडलेले कपडे धुवून त्याला चिंध्या चिंध्या करून समजा ते तसं काषाय वस्त्र पाच सौ कुले घालतात, ती पण आता तसे जाड कपडे, साधे साधे कपडे घालणार तिने आता सुरू केलेले आहे, ते तेव्हापासून ते घालतात. नंतर जेव्हापासून बुद्ध एकाच वेळेत जेवतायत असं तिला कळलंय, तेव्हा सुद्धा ती एकाच वेळेत जेवते दिवसात ना. जेव्हापासून तिला कळलं की सिद्धार्थ बोधिसत्व म्हणा तेव्हा बुद्ध हे पलंगावर झोपत नाही, साध्याशा बिछानामध्ये झोपतात, जमिनीवर झोपतात, तेव्हापासून तिने अशा अलिशान पलंगाचा सुद्धा त्याग केलेला आहे. जेव्हापासून यशोधरेला कळतं की सिद्धार्थ बोधिसत्व म्हणा किंवा बुद्ध हे कुठलाच मेकअपचा यूज करत नाही, बरोबर, कुठलं गंध, कुठलं सुगंध, कुठलं माळा वगैरे काय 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 आभूषण याचा अजिबात सेवन करत नाही, तेव्हापासून यशोधरेने त्या त्या मेकअपकडे म्हणा, त्या नट्टापट्ट्याच्या गोष्टीकडे ढुंकून सुद्धा बघितलेलं नाही, त्याचा पूर्णपणे त्याग केलेला आहे. अशा प्रकारे नाच गाणं इथे बोधिसत्व करत नाहीये, बुद्ध करत नाहीये, यांनी सुद्धा इथे नाच गाणं करमणुकीचे सगळे साधना सोडून दिलेले आहेत. असं शुद्धोदन राजा आपल्या मुलीबद्दल, आपल्या सुनेबद्दल बुद्धासमोर तिचे गुणगान गातायत. बघा काय कॅरेक्टर आहे मित्रांनो. हे एक आपल्याला एक चरित्र आपल्या समोर एक उभं होत आहे यशोधरेचं, बरोबर. यशोधरा जेव्हा त्यांना कळलं की भगवान बुद्ध असं असं राहतायत ना, असं तसंच राहतंय, दिवसातून एक वेळ जेवते, केस कापलेले आहेत, केसाचं मुंडन केलेलं आहे, समजा अशा प्रकारे कसं एखाद्या भिक्षू सारखंच राहते. का राहते? एकदा विचार करा, का राहते? असंख्य जन्मांमध्ये यशोधरा सुद्धा आपल्या पारामी पूर्ण करत आलेली आहे, बरोबर? आणि त्यांचाही अंतिम उद्देश हाच आहे, निब्बाणापर्यंतच जायचं आहे. मग हे सगळे आसक्ती हळूहळू कापण्यात आलेले, भिक्षूसारखं जीवन घरामध्ये असताना सुद्धा तशा प्रकारचं जीवन आहे, तशा प्रकारचं राहणं आहे. जेव्हा शुद्धोदन राजा सांगतात आपल्या सुनेबद्दल की हिला इतके स्थळं आले, बरोबर, मोठमोठ्या राजा लोक आले, पण अजिबात कुंकू सुद्धा बघितलं नाही. मित्रांनो, काय चरित्र आहे, काय चरित्र आहे. लोकांनी लिहिलं की ही यशोधरा रडत होती, यशोधरा त्रासेमध्ये होती. असं तुम्हाला कुठल्या अँगलने वाटते की यशोधरा ही दुःखामध्ये, ही त्रासामध्ये? यशोधरेला पूर्णपणे कल्पना होतीच की सिद्धार्थ बोधिसत्व हे गृहत्याग करतील आणि हे त्यांच्या या मार्गामध्ये सफल होतीलच, हे यशोधरेला पूर्णपणे माहिती होती. एवढ्या यशोधरा त्यांच्याबद्दल किती करुणामय आणि प्रेमळ चित्ताने म्हणा, मैत्री चित्ताने विचार करत असेल की बोधिसत्व त्यांच्या या प्रवासामध्ये सफल हो, त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळो, बोधिसत्व हे लवकरात लवकर बुद्ध हो, त्यांना ज्ञानप्राप्ती हो, असं विचार यशोधरा का नसेल करत बरं? इतक्या जन्म जन्मांची पारमी, पुण्य पारमी, बरोबर? इतक्या जन्म जन्मांमध्ये यशोधरेने बघितले बोधिसत्वाला नेक्खम्म पारमी पूर्ण करत असताना, नेक्खम्म करत असताना, गृहत्याग करत असताना, भिक्षू बनत असताना, ह्या जन्मामध्ये यशोधरेला त्रास का होईल? इतिहासकारांनी खूप आपली मतं मांडलेली आहेत, बरोबर? यशोधरा कधी असं म्हटले की मला बुद्धांबद्दल राग आहे, बरोबर? आणि जर खरंच राग असला असता बुद्धांबद्दल तर बुद्धांना भेटायला आली असती? इतके वर्ष थांबली असती? सहा महिन्यांमध्ये, दोन वर्षामध्ये किंवा एकाच वर्षामध्ये एका दुसऱ्या राजकुमारासोबत संसार करायला लागली असती? एवढी सुंदर स्त्री जम्बूद्वीपामध्ये, पूर्ण भारतामध्ये अशी सुंदर स्त्री नाहीये. या सुंदर स्त्रीला किती स्थळं आले असतील, बरोबर? आणि ही सुंदर स्त्री फक्त एकांतवासामध्ये राहून ब्रह्मचर्याचं पालन करते मित्रांनो, इतके वर्ष ब्रह्मचर्याचं पालन करते मित्रांनो, किती मोठी गोष्ट आहे. तुम्हाला कॅरेक्टर कळते, चारित्र्य काय असेल? अरे बोधिसत्व, बोधिसत्वाचा शेवटचा जन्म आहे, बोधिसत्व बुद्ध बनणार आहे आणि त्याची जी बायको असेल, बोधिसत्वाची बायकोचं कॅरेक्टर काय असेल, किती बरोबरीची ती व्यक्ती असेल चारित्र्यामध्ये, असा पण विचार केला गेला पाहिजे. लोक म्हणतात की बाबा यशोधरेला खूप राग होता, ती खूप दुखी होती. कुठे राग होता? राग होता तर आलीच नसती, बरोबर, समोर निघून गेली असती. राग असला असता तर बुद्धांबद्दल बुद्ध बोधिसत्व बुद्ध व्हावे म्हणून कधी अशी इच्छाच केली नसती. आणि जर राग असला असता तर आपल्या मुलाला संघामध्ये सामील करून घ्या असं सुद्धा सांगितलं नसतं. जेव्हा वरांड्यामध्ये राहून, त्या बाल्कनीमध्ये राहून जेव्हा बुद्ध दिसतात तेव्हा आपल्या मुलाला सांगते, अरे हे तुझे पिता आहेत, किती मोठी गाथा म्हणते, एस तुह्य पिता नरसिंहो, किती गुण गाते आपल्या पतीची. ठीक आहे. आणि मनामध्ये राग असला असता तर आपल्या एकुलता एक मुलाला सुद्धा त्या बुद्धाकडे पतीकडे पाठवलं असतं का की तुम्ही याला तुमचा वारसा द्या. वारसा काय, तिला पण माहिती वारसा काय आहे. संघामध्ये जाणं वारसा आहे, जो अरहंत पद प्राप्त करणं हा वारसा आहे, हे तर त्या आईला माहिती होतं. म्हणून त्या आईने म्हणून त्या आईने आपल्या मुलाला त्या बुद्धांकडे बुद्धांकडे पाठवलं. हाच वारसा होता. कालांतराने संघ निर्माण होतो, भिक्षुणी संघ बनतो. महाप्रजापती गौतमी सोबत सोबत यशोधरा सुद्धा जातात, खूप चांगल्या प्रकारे संघामध्ये सामील होतात. पुढे आपण अजून त्यांची थेरी गाथा पण बघूया मित्रांनो. पण हे जे बदनामी बुद्धांची करण्यासाठी यशोधरेचं काही कॅरेक्टर लोकांनी लिहिले ते खूप चुकीचं. यशोधरा कुठेच दुःखी नव्हती. यशोधराने नेहमी बुद्धांसाठी खूप सारी प्रार्थना केलीच असेल की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्या ह्या मार्गामध्ये सफल व्हावं, परिश्रम करावं. परिश्रम तर घेत आहेच, त्यांनाही बुद्धत्वाची प्राप्ती लवकरात लवकर व्हावी, त्यांना ज्ञान लवकरात लवकर प्राप्त व्हावं, असं किती वेळेस त्यांनी विचार केला असेल मित्रांनो. खरोखर किती विचार करण्याची गोष्ट ही. अशी माहिती आपल्यापर्यंत आधी होते का? अनेक लोकांनी हिंदी, मराठी, इंग्लिशमध्ये एवढं साहित्य लिहून ठेवलंय, कविता लिहून ठेवलेलं आहे, नाटकं लिहून ठेवलेलं आहेत. यशोधरा रडते असं दाखवलं गेलं, कुठे रडते यशोधरा? बरोबर, जेव्हा बुद्ध भेटायला येत आहे तर कदाचित तिच्या डोळ्यातून निघालेले हे आनंद अश्रू असतील की बाबा बुद्ध आले, ते पण सफल होऊन आलेले आहेत, माझ्या कल्याणासाठी, माझ्या मुलाच्या कल्याणासाठी ते परत आलेले आहेत. अशी गोष्ट आहे. हा इतिहास आपल्याला कधी कळेल? जेव्हा आपण हातामध्ये पुस्तक, ठीक आहे, बुद्धांबद्दल पण खूप काय लिहिण्यात आलेलं आहे, त्याच्यावरती कोण काम करेल, कोण त्याच्यावरती परत टिप्पणी करेल, आपणच करू ना. जेव्हा आपण हातामध्ये पुस्तक घेऊ, अभ्यास करूया, त्रिपिटक वाचू, बुद्ध त्याचा धम्म वाचू, त्रिपिटक वाचू, बुद्धांचा पूर्ण धम्म वाचूया, बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ सुद्धा चांगल्या प्रकारे वाचूया मित्रांनो. आपल्या घरामध्ये कुठेतरी असेल बघा, शोधायला किती वेळ लागतो ते पण बघा, किती वाचून झाले ते पण बघा. की खरोखर बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ वाचल्यानंतर खरोखर त्रिपिटक वाचण्यासाठी आपल्याकडे वेळ आहे का? का हा एकच ग्रंथ संपत नाहीये आपल्याकडनं अजून? आपण आपण विचार केला पाहिजे मित्रांनो. यशोधराचं कॅरेक्टरचं, चरित्राचं जेवढं गुणगान केलं तेवढं कमी आहे. अंगावर शहारे येतात असं कॅरेक्टरचे जेव्हा आपण बाता करतो, जेव्हा आपण गोष्टी करतो, किती घेण्यासारखं आहे बघा, बरोबर, किती घेण्यासारखं आहे. एवढं सुंदर स्त्री ब्रह्मचर्याचं पालन करते आणि तिला माहिती आहे की बुद्ध येतीलच, बुद्ध सफल होतील आणि बुद्ध येतीलच. किती दूरदृष्टी आहे, किती विश्वास आहे स्वतःच्या कॅरेक्टरवरती, बरोबर बघा, क्या बात, खूप छान. अशा प्रकारे पुढे सुद्धा आपण खूप चांगल्या प्रकारे एक एक व्यक्तीचं कॅरेक्टर बघणार आहोत, चरित्र बघणार आहोत, त्यांची जीवनी बघणार आहोत, अट्टकथा बघणार आहोत, थेरी थेरी गाथा थेर गाथा खूप चांगल्या प्रकारे बघणार आहोत मित्रांनो. लवकरच धम्मसंघाचं प्रकाशन आलेलंच आहे, कोणाला पाहिजे असेल तर नक्की मला संपर्क करा. आणि आज इथे या ठिकाणी यशोधरा मातेबद्दल जे गुण आपण ऐकलेले आहेत ते गुण आपण घेण्याचा प्रयत्न करूया.
मागचा भूतकाळ काय असेल सोडूया, भविष्यामध्ये वर्तमान काळामध्ये कसं आपण चांगल्या प्रकारे वागू शकतो, कशा प्रकारे अजून शीलवान बनू शकतो, कॅरेक्टरचा कॉन्फिडन्स आपला आला पाहिजे, याच्यावरती नक्कीच आपण विचार केला गेला पाहिजे. अशा अरहंतांच्या कृपेने, अशा अरहंतांच्या आशीर्वादाने आपल्या पारामी पूर्ण हो आणि पारामी पूर्ण करत असताना अरहंतांचे दर्शन हो, बुद्धाचे दर्शन हो, तुमचं माझं मंगल हो आणि लवकरात लवकर बुद्धाचे दर्शन हो, आपण अरहंत पदापर्यंत जाऊ, निब्बाण सुख लाभो. साधू साधू साधू.